मुख्याधिकारी राजीनामा द्या असा आक्रमक पवित्रा घेत आम आदमी पार्टीनं खोपोली नगरपरिषदेविरोधात जोरदार आंदोलन छेडलं आहे. बेकायदेशीरपणे उभारण्यात आलेल्या क्रिकेट टर्फसाठी तब्बल सत्तर लाख रुपये जनतेच्या कराच्या पैशातून खर्च करण्यात आले, असा गंभीर आरोप आपकडून करण्यात आला आहे. विशेष म्हणजे या टर्फसाठी टाटा पॉवर किंवा मध्य रेल्वे यांच्याकडून कोणतीही अधिकृत परवानगी घेण्यात आलेली नाही. यामुळे संपूर्ण प्रक्रिया संशयास्पद बनली आहे. या प्रकरणात मुख्याधिकारी यांची थेट जबाबदारी निश्चित असून त्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा, अशी जोरदार मागणी पक्षाकडून करण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर धरणे आंदोलन पार पडलं.
खोपोली नगर परिषद हद्दीतील प्रभाग क्रमांक सहा येथील एका शाळेच्या मैदानासमोर नगर परिषदेने एक अनधिकृत टर्फ बनवलेले आहे. सदर मैदानावरून टाटा पॉवरची व मध्य रेल्वेची एक लाख दहा हजार व्होल्टेजची विद्युत वाहिनी जात आहे. आम आदमी पार्टीने नगर परिषद समोर तीन दिवस आंदोलन केले होते का आपण सदर टर्फचे काम करू नये, सदर मैदानावर कोणतेही बांधकाम करू नये, कारण तेथे बांधकाम करणे हे धोकादायक आहे, मुलांच्या जीवाला धोका होऊ शकतो. तरी नगर परिषदेने जिद्दीने ते काम पूर्ण केलेले आहे. आता टाटा पॉवरने आणि मध्य रेल्वेने नगर परिषदेला नोटीस बजावलेली आहे का आपल्याला सदर बांधकाम तोडावे लागेल. सदर बांधकामासाठी नगर परिषदेचे सत्तर लाख रुपये खर्च झालेले आहे. आता हे सत्तर लाख रुपये कोण देणार? खोपोली शहराचे मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील हे आपला मनमानी कारभार चालवत आहेत. त्यांनी जनतेच्या कराचे सत्तर लाख रुपये खर्च करून टर्फ बनवलेला आहे आणि आता तो टर्फ पण तुटणार आहे. त्यामुळे पंकज पाटील यांनी आपल्या खिशातून सदर पैसे भरावे व पंकज पाटील यांना बडतर्फ करावे, यासाठी आम आदमी पार्टी आज अलिबाग येथे रायगड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयाच्या समोर आज आम्ही धरणे प्रदर्शन करणार आहोत व आम्हाला जर इथे न्याय न मिळाला तर आम्ही मंत्रालयापर्यंत जाणार आहोत. गरज पडल्यास आम्ही आझाद मैदानवर सुद्धा आंदोलनाला जाणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.